नमस्कार, Varsha's Kitchen Marathi तुमचं सर्वांचं अगदी मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर तुम्ही बघताय ना, आज बनवले आपण मस्त असे कुरकुरीत क्रिस्पी आतून जाळीदार मऊसूत मेंदूवडे बनवलेले आहेत. हे काही आपण डाळ वगैरे भिजून केलेले नाही, अगदी झटपट बनवलेले आहे. आणि ते कसे बनवले ते बघूया. तर इथे सर्वप्रथम मी एक प्रीमिक्स बनवलेला आहे आणि त्या प्रीमिक्सपासून आपण हे मेंदूवडे बनवलेले आहेत. तर त्यासाठी मी इथे 1 कप उडदाची डाळ घेतलेली आहे, जी पांढरी डाळ असते ती इथे घेतलेली. आता ही डाळ तुमच्याकडे जर ऊन येत असेल तर तिला स्वच्छ धुवून निथळून उन्हात वाळू घालायची. जर ऊन येत नसेल तर असे कपड्यामध्ये पुसून आपल्याला एक 2-3 वेळा छान अशी पुसून घ्यायची आहे, म्हणजे त्यावरील जी केमिकलची पावडर लागलेली असते पांढरी ती संपूर्ण निघून जाईल. इथे मी 2-3 वेळा छान अशी डाळ पुसून घेतलेली कॉटनच्या कपड्याने. आता ही डाळ आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायची आहे. तर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता तुम्ही जर हे जास्त दिवसासाठी प्रीमिक्स बनवत असेल 1-2 महिन्यासाठी, तर इथे मिक्सरचं भांडं हे कोरडं घ्यावं, त्यात ओलावा नसावा याची आपल्याला इथे काळजी घ्यायची आहे. असं प्रीमिक्स जे ऑफिसला जाणाऱ्या बायका आहे त्यांनी बनवलं तर त्यांना अजिबात नाश्त्याचं किंवा मग मुलांच्या टिफिनचं टेन्शन येणार नाही. असं प्रीमिक्सने झटपट ते जेव्हा लागेल तेव्हा ते मेंदूवडे इथे बनवू शकतात. तर इथे मी संपूर्ण डाळ वाटून घेतलेली आहे, मस्त अशी रवाळ वाटलेली आहे. आता आपण प्रीमिक्स कसं बनवायचं ते बघूया. तर इथे मी 1.5 कप हे पीठ घेते, जे डाळीचं पीठ आपण वाटून घेतलेलं आहे ते 1.5 कप इथे आपल्याला पीठ घ्यायचं आहे. तर इथे मी 1 कप घेतलेला आहे आणि अशा कपाच्या साहाय्याने इथे मी 1.5 कप हे पीठ इथे घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे पीठ मी असं चम्मचच्या साहाय्याने कपात भरते, म्हणजे मध्ये त्याला हवा राहत नाही आणि पीठ हे छान भरलं जातं. तर 1.5 कप पीठ घेतलं आणि 1 कप इथे आपल्याला आता तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. तांदळाचं पीठ कुठलंही घेतलं तरी चालेल, रेडीमेड घेतलं तरीही चालेल आणि घरी दळलेलं असलं तरीही चालेल. त्यानंतर अर्धा चम्मच यामध्ये हिंग घालायचं आहे, अर्धा चम्मच आपल्याला यामध्ये सोडा घालायचा आहे, जो खाण्याचा सोडा असतो तो घालायचा आहे. आणि 1 चम्मच इथे मी मीठ घालते आहे. मीठ आपल्याला इथे चवीनुसार घालायचं आहे. आता हे सगळं साहित्य छान असं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे संपूर्ण आपण जे पीठ एक घेतलेलं आहे ते पूर्ण आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. ते इथे मस्त असं आपलं मेंदूवड्याचं प्रीमिक्स हे तयार झालेलं आहे. आता हे प्रीमिक्स हे आपल्याला अशा प्लास्टिकच्या कंटेनरमध्ये भरायचं आहे, म्हणजे आरामशीर 1 महिना 1.5 महिना हे पीठ टिकतं, अजिबात खराब होत नाही. आणि जेव्हाही आपली मेंदूवडा खायची इच्छा झाली तर झटपट इथे आपण मेंदूवडे बनवू शकतो. तर चला आता मेंदूवडे कसे बनवायचे तर ते बघूया. तर इथे मी 1 कप जे प्रीमिक्स आपण तयार केलेलं होतं ते घेतलेलं. आता यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे.
आणि थोडंसं पाणी घालून छान असं आपल्याला हे एकजीव करून घ्यायचं आहे. आणि असं एकजीव करून घेतल्यावर झाकण ठेवून हे आपल्याला 15 ते 20 मिनिट साईडला ठेवायचं आहे. तुमच्याकडे जर वेळ नसेल तर एक 10 मिनिट ठेवलं तरीही चालेल. 10 मिनिटानंतर छान असं पीठ फुलतं. आता त्यानंतर यामध्ये मी थोडंसं पाणी घातलं आणि छान असं एक 3-4 मिनिट हाताने फेटून घेतलेलं आहे. म्हणजे असं फेटून घेतलेलं तर त्याचा कलर चेंज होतो, म्हणजे परफेक्ट इथे आपलं मेंदूवड्याचं पीठ तयार झालेलं आहे. आता हे कसं ओळखावं तर असं एक मी एका वाटीमध्ये पाणी घेतलेलं, त्यामध्ये एक छोटासा गोळा सोडायचा आणि तो असा वरती तलंगला तर आपलं परफेक्ट इथे मेंदूवड्याचं पीठ तयार झालेलं आहे. साईडलाच मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता आपण मेंदूवडे बनवून घेऊया. ते तर इथे मी एक चम्मच घेतलेला आहे, जो आमटीसाठी प्रत्येकाच्या घरात असतो तसा घ्यायचा. त्याला वरून पाणी लावायचं आणि असा छोटासा गोळा घेऊन त्यावर ठेवून मध्ये असं छोटंसं होल करायचं, म्हणजे इथे आपला मेंदूवडा तयार होतो. साईडला तेलही छान गरम झालेलं आहे आणि मध्यम ते लो गॅसवरती आपल्याला हा मेंदूवडा तळून घ्यायचा आहे. तर आपले असे मेंदूवडे पडीवर घेऊन चम्मचवर घेऊन असे आपल्याला तेलामध्ये सोडायचे आहे. त्याचप्रकारे मी दुसरासुद्धा वडा इथे बनवून घेतला आणि तो सुद्धा असा आपला तेलामध्ये सोडायचा आहे. सहज असे मेंदूवडे तेलामध्ये सोडले जातात. हे वडे चवीला सुद्धा अगदी आपण जसे डाळ भिजवून केलेले असतात तसेच लागतात, काहीच फरक नसतो. तर असे झटपट प्रीमिक्स बनवून तुम्ही केव्हाही असे मेंदूवडे बनवू शकतात. यासाठी आपल्याला कुठलीच पूर्वतयारी करावी लागत नाही, डाळ वगैरे भिजवावी लागत नाही. अगदी 10-15 मिनिटात इथे आपले मेंदूवडे तयार होतात. बऱ्याच वेळा आपल्याला मुलांच्या टिफिनचं किंवा मग नाश्त्याचं टेन्शन असतं, पण असं जर प्रीमिक्स घरात असलं तर तुम्ही जेव्हाही इच्छा झाली मेंदूवडा खायची केव्हाही आपण असे मेंदूवडे बनवू शकतो. अशाच प्रकारे मी इथे संपूर्ण मेंदूवडे तळून घेतलेले आहे. मेंदूवडे तळताना गॅस हा मध्यम ते लोच ठेवायचा, म्हणजे ते छान असे आतून सुद्धा छान खरपूस होतात, छान परतले जातात. जर गॅस मोठा ठेवला तर त्याला फक्त कलर येतो आणि ते आतून कच्चे राहण्याची शक्यता असते. तर इथे मी संपूर्ण मेंदूवडे तळून घेतलेले आहे. मस्त असे क्रिस्पी कुरकुरीत आतून जाळीदार झालेले आहेत. कलरसुद्धा त्यांना सुरेख आलेला आहे. तर तुम्हाला इथे मी आवाज ऐकवते, बघताय ना किती कुरकुरीत इथे आपले मस्त मेंदूवडे झालेले आहे. मस्त मऊ जाळीदार झालेले आहेत, आतून छान त्याला जाळी पडलेली आहे. तर असे मेंदूवडे एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. याबरोबर मी चटणीसुद्धा बनवलेली आहे, पण ती रेसिपी अगोदर 1-2 वेळा आपण व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे, त्यामुळे मी इथे दाखवत नाही. मला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. लाईक, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.